shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. यंदा रथसप्तमी शुक्रवारी म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरण पृथ्वीवर पडली आणि त्यामुळे रथसप्तमीचा दिवस हा सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्याने, सूर्यदेवाची पूजा केल्याने अनेक प्रकारचे लाभ आपल्याला मिळतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्टांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. रथसप्तमीच्या दिवशी इंद्रयोगासह विविध योग बनत असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व अजून वाढलं आहे. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्ट, सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला उद्या पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातले सर्व वाईट भोग, त्याचबरोबर इडापिडा, अडचणी, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. सुख, समृद्धी, ऐश्वर आपल्या घरामध्ये टिकून राहील. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक जणाने उद्याच्या दिवशी करायचा. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी पंधरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी सुरू झाली आणि ती शुक्रवारी सोळा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होईल. मात्र उदय तिथीनुसार रथसप्तमी सोळा फेब्रुवारीला साजरी होणार आहे. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि भरणी नक्षत्र देखील आहे. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला संतान सप्तमी व्रत केले जाते. याला रथसप्तमी, अचला सप्तमी, भानु सप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा नावांनीही ओळखलं जातं. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला सूर्यदेवाची उपासना करणे अत्यंत उत्तम मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्यपूर्ण जीवन आणि धनवृद्धी प्राप्त होते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते. तसेच रोग आणि इतर आजारांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व दिलं आहे. जर आपल्याला जमलं तर ह्या दिवशी अन्नदान वस्त्रदान किंवा तुम्ही धान्यसुद्धा दान म्हणून करू शकतात. त्याचबरोबर रथसप्तमीला सूर्याला न विसरता आपल्याला अर्घ द्यायचा आहे. असं केल्याने त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य आणि संपत्तीत वाढ होते. उद्या आहे रथसप्तमी आणि रथसप्तमी जी आहे ती सूर्यदेवांना समर्पित आहे आणि सूर्यदेव हे श्री हरिविष्णूंचेच अवतार आहेत आणि म्हणूनच जे आहे आपल्याला उद्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे आपल्याला मिळत असतात. तसेच शनिदोषापासून जर आपल्याला मुक्ती हवी असेल तरीसुद्धा आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करणं खूपच फायदेशीर ठरतं. धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देव देववृक्षाची पदवी देण्यात आली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, मग ती अमावास्या असो किंवा पौर्णिमा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर राहतात असे मानले जाते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. पिंपळाच्या मुळांमध्ये भगवान विष्णू, केशव फांद्यांमध्ये, नारायण पानामध्ये, देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवता वास करतात. पिंपळाचे वृक्ष हे भगवान विष्णूंचे पूर्ण रूप मानले गेलेले आहे आणि म्हणूनच जे आपल्याला उद्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. अप आपल्या घरी पैसा तर येतोय पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता, त्याचबरोबर अप्राप्त लक्ष्मी जी आहे ती आपल्याला प्राप्त होण्याकरता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला उद्या स संध्याकाळी जी आहे चार वाजल्यानंतर करायचा आहे, कारण संध्याकाळच्या वेळेस माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंबरोबर समस्त देवी देवतांचा वास जो आहे तो ह्या झाडामध्ये असतो. तर आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला एक छोटासा गुळाचा खडा देखील टाकायचा आहे. दुसरी वस्तू म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडंसं आपल्याला केसर देखील टाकायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला थोड्याशा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत किंवा तुम्ही फूल टाकलं तरीही चालणार आहे.
पिवळं फूल असेल तर उत्तमच आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एक दिवा लागणार आहे. तर हा जो दिवा आहे आपल्याला आवर्जून कणकेपासून बनवायचा आहे, कारण कणकेचा जो दिवा असतो तो सर्व दिव्यांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. तर आपल्याला काय करायचं आहे, कणकेला घट्ट मळायचं आहे आणि त्यापासून आपल्याला एक दिवा तयार करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आपल्याला चार लांब वाती टाकायच्या आहेत, कारण हा जो आहे आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचंच तेल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर जे पण तेल तुम्ही पूजेला वापरतात ते तेल घ्या आणि त्याच्यामध्ये जे आहे मग तुम्हाला चिमूटभर तीळ हे टाकायचे. तर अशा रीतीने आपल्याला एक दिवासुद्धा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला जो आपण तांब्याचा ता तांब्यामध्ये पाणी टाकले आणि त्याच्यामध्ये इतर वस्तू टाकून तयार करून घेतलेला तो लोटा आणि त्याचबरोबर एक चौमुखी दिवा, ह्या दोन वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे पिंपळाच्या झाडाजवळ. आणि पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला आपल्याला हा जो चौमुखी दिवा आहे तो पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा. पण दिवा ठेवायच्या अगोदर आपल्याला त्याला आसन द्यायचं आहे. तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवल्या तरीही चालणार आहेत. आणि त्यावरती जो आहे हा आपल्याला दिवा ठेवायचा आणि तो दिवा तिथे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या तांब्यामध्ये जे पाणी आहे ते आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पण कसं अर्पण करायचं, आपल्याला प्रदक्षिणा मारायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत जे आपल्याला हे त्या पिंपळाच्या झाडाला फेऱ्या मारत जे आहे अर्पण करायचं आहे. आता तुम्ही फेरी किती मारू शकता, तुम्ही एक मारू शकतात किंवा अकरा मारू शकता, तुम्हाला जसं शक्य असेल तेवढ्या प्रदक्षिणा तुम्हाला मारून घ्यायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या मुळांजवळ बसायचं आहे. आणि त्यानंतर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर आपल्या पूर्वजांचं सुद्धा स्मरण करायचं आहे, कारण पूर्वजांचं जे आपले पित्र असतात ते सुद्धा पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात, म्हणून आपल्याला त्यांचंसुद्धा आवर्जून स्मरण करायचं आहे आणि त्यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपल्या जीवनामध्ये कायम त्यांचा कृपा आशीर्वाद राहिला पाहिजे. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंना आपल्याला आवर्जून प्रार्थना करायची आहे की त्यांचा अखंड वास आपल्या घरामध्ये झाला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी सर्व दारिद्र्य, विघ्न, संकटही दूर झाली पाहिजेत. तर अशा रीतीने आपल्याला प्रार्थना करायची आणि हा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी संध्याकाळी चार नंतर करायचा. नक्की करून पहा, तुम्हाला खूपच चांगला ह्याचा फायदा हा मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.